होऊ द्या. या अंतर्गत मला बोलू द्या घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत मला बोलद्या विषय घेतला आहे मी बैल. बैल आपल्याला किती काही देतो आणि आपण त्याची कृतज्ञता व्यक्त करतो. जसंच आपण बैलपोळा हा सण साजरा करतो, त्या बैलपोळा सणामध्ये आपण बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. बैल हा फक्त तीस तीसच्या तीस वर्षाच्या आसपासच राह राहतो. तो जीवन त्याच्यानंतर त्याचं जीवन संपतं. आणि मित्रांनो, बैल हा शेतामध्ये खूप राब राब राबतो. सर्वात बैलला दुसरा दुसरा म्हणजे बैलला दुसऱ्या शब्दाने ओळखतात, म्हणजेच शेतकऱ्याचा आवडता मित्र म्हणजे बैल. अशा एका वाक्याने बैलाला दुसरा नाव पण देऊ शकतो. आणि मित्रांनो, बैलला बैल हा प्राणी आहे, पाळीव प्राणी आहे. तो आपल्याला खूप काही मदत करतो. तसेच आपल्या आपल्या घरामध्ये आपण कुत्रा पण पाळतो आणि कुत्रा आपल्या घराची रक्षा करतो. जसं आज साळुंखे सर म्हणतात, ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्याला आनंद दिला, त्याच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. तसंच बैल, कुत्रा, शेळी हे पण आपल्याला किती मदत करतात, आपल्याला आनंद देतात. शेळी, गाय हे आपल्याला दूध देतात, त्याच्याविषयी पण आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि बैलला इंग्रजीमधून ऑक्स पण म्हणतात. बैल आपल्या आपल्यासाठी खूप खूप मदत करतो. आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांचा आवडते मित्र म्हणजे बैल आणि गांडूळ हे दोन त्याचे आवडते जिवलग मित्र असतात. आणि आपण जेव्हा जेव्हा पहिल्याच्या काळी बैलगाडी असतात तेव्हा सर्वात जास्त वापर हा फक्त बैलांचाच केला जात होता. आणि आपण जे शेतामध्ये पीक पिकतात ते फ आपण ब बैलगाडी बैलगाडीवरून आणतो, तर बैलांना किती लागत असेल ना. आपल्या तर पायामध्ये चप्पल असतात, पण बैलांच्या पायात तर चप्पल पण नसतात, त्यांना किती लागत असेल. एवढं वजन आपण त्यांच्या खांद्यावर देतो, त्यांना किती दुःख होत असेल असा आपण कधीच विचार करत नाही. आणि आपण बैलांची काळजी घेतलीच पाहिजे. जर बैलपोळा असेल तर तेव्हा आपण बैलांना पुरणपोळ्या खाऊ घालतो. आपण बैलपोळा हा आपण खूप आनंददायी सण म्हणून साजरा करतो. त्या दिवशी आपण आपल्या आपल्या काकांचे काकूंचे पाय पडायला जातो, वेगवेगळ्या घरी जातो आणि पाया पडून आशीर्वाद घेऊन येतो. आणि म्हणतात की बैलां जेव्हा बैलांची फेरी काढतात तेव्हा ते मंदिराकडे नेतात आणि तिथं त्यांचं लग्न करतात असं म्हणतात. पण आमच्या पण गावात तसंच करतात. आमच्या पण गावात बैलांची फेरी काढतात, तिथं लग्न करतात त्यांचं. हे पाहून मला फार आनंद होतो. आणि मी जेव्हा निरीक्षण करते त्यांची जेव्हा शिंग रंगवतात मला खूप आनंद होतो. मला पण असं वाटते की मी पण जाऊन त्यांची शिंग रंगवावे असं मला वाटतं. आणि मित्रांनो, बैलांना जेव्हा आपण पुरणपोळ्या खाऊ घालतो, जेव्हा त्यांची आरती करतो, तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं आणि जेव्हा त्यांचे पाय धुतो तेव्हा आपण पाहतो की त्यांच्या पायावर किती लागलेलं असतं. एखाद्या बैलांच्या खांद्यावर सूज आलेली असते, कारण त्यांना खूप वजं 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 घेऊन गेलेलं असतं, म्हणून त्यांच्या खांदा सुजून जातात. असं आपण कधी बघत नाही. तर आपण त्यांचं बघावं, त्यांना त्यांना त्यांची काळजी घ्यावी, थोडी त्यांना काळजी घ्यावी आणि त्यांना वेगवेगळे खाऊ द्यावेत, असं आपण कधीच विचार करत नाही. आजपासून आपण ठरवलंच पाहिजे की बैलांची आपण काळजी घ्यायलाच पाहिजे आणि वेगवेगळे प्राणी जसे आहेत त्यांची पण आपण आजपासून काळजी घेतलीच पाहिजे. मित्रांनो, आजपासून आपण ठरवूया की बैलांची आपण आपल्या भावा बहिणीसारखी काळजी घेऊया. धन्यवाद.